इचलकरंजी येथील राजाराम स्टेडियमच्या गाळ्यात असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राष्ट्रवादी भवन या नूतन कार्यालयाचे उद्घाटन आणि कार्यालयाचा मेळावा असा संयुक्त कार्यक्रम रविवारी 11 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ हे भूषवणार आहेत, अशी माहिती इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, राजाराम स्टेडियमच्या गाळ्यात इचलकरंजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रवादी भवन या नावाने कार्यालय सुरू करण्यात आले आहे. या कार्यालयाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते व्हावे अशी सर्वच पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची मागणी होती, पण उपमुख्यमंत्र्यांची वेळ मिळत नव्हती. अखेर कार्यालयाचे उद्घाटन आणि या निमित्ताने कार्यकर्त्यांचा मेळावा असा संयुक्त कार्यक्रम करण्याचे निश्चित झाले आहे. रविवारी 11 ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री पवार यांचे शिवतीर्थवर जंगी स्वागत करण्यात येणार आहे. तेथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केल्यानंतर कार्यालयाचे उद्घाटन होईल आणि त्यानंतर मेळावा होणार आहे. या कार्यक्रमासाठी आमदार राजेश पाटील, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील आसुर्लेकर, कोल्हापूर शहर जिल्हाध्यक्ष आदिल फारास, जिल्हा बँकेचे संचालक युवराज पाटील, संचालक भैया माने, शिरोळ विधानसभा अध्यक्ष अमरसिंह माने पाटील यांच्यासह मान्यवर आणि पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याचे चोपडे यांनी सांगितले. यावेळी अमित गाताडे, तौफिक मुजावर, श्रीकांत कांबळे, जाफर मुजावर, अशोक पाटील, किरण माळी, गोविंद कोरवी, राजनंदिनी नाईक, माधुरी चव्हाण, बिलकिश मुजावर, दीपा खारगे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.